सातारा जिल्ह्यामधील माण तालुक्यातील आज शिखर शिंगणापूर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी या शाखेचं उद्घाटन झालं आणि या उद्घाटन प्रसंगी असणारे सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी आणि या ठिकाणी <clears throat> पुढील कार्यक्रम कशा पद्धतीने झाला तर आपण या ठिकाणी सर्व व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
अखिल विश्वाला शांततेचा मार्ग देणारे तथागत गौतम बुद्ध आणि भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमेला त्रिवार अभिवादन. तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर यांच्याही धम्मकार्यास सविनय जय भीम. आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकारिणी, केंद्रीय, राज्य आणि त्या सर्व टीमला जय भीम. तसेच आज आपण वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा पूर्व यांच्या वतीनं शिंगणापूर शाखेच्या शाखेचं उद्घाटन करण्यासाठी आपण इथं आदरणीय रामदासजी कांबळे सर जिल्हाध्यक्ष, तसेच उपाध्यक्ष गायकवाड सर, तसेच आमचे पूर्वचे उपाध्यक्ष वाघमारे साहेब, तसेच फलटण तालुका अध्यक्ष, खंडाळा तालुका अध्यक्ष यांनाही या ठिकाणी जय भीम करतो. तसेच आमच्या सातारा जिल्ह्याच्या उपाध्यक्षा चित्राताई गायकवाड यांनाही जय भीम. आणि आपण सर्वजण इथं उपस्थित आहात. या शिंगणापूर शाखेचे अध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव आणि त्यांचे सर्व सहकारी यांनाही सविनय जय भीम. या कार्यक्रमाला सर्व ग्रामस्थ उपस्थित झाले त्या सर्वांनाही या ठिकाणी जय भीम करतो. तुम्हा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. कार्यक्रमाची रूपरेषा याप्रमाणे आहे. तर महामानवांचं पूजन केलं जाईल, त्यानंतर बोर्डचं अनावरण होईल, त्यानंतर आपला पंचशीलचा ध्वज आहे तो आपला फडकवला जाईल आणि त्यानंतर या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत होईल, सत्कार होईल आणि त्यानंतर मनोगताचा कार्यक्रम होईल, ज्यांना बोलायचं त्यांना. अशा प्रकारे या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. मी अध्यक्षांना विनंती करतो आपण अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करायची आहे.
युवराज भोसले
याला पेटवा, याला पेटवा.
त्यानंतर इथं
वंचित बहुजन संघटना या संघटनेच्या सातारा जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित होती आणि या उपस्थित वेळी मेणबत्ती लावून आंबे गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली. सर्व या ठिकाणी जिल्हाध्यक्ष, महिला उपाध्यक्ष, तालुकाध्यक्ष या सर्व या ठिकाणी मानवंदना देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि या शाखेचं आज या ठिकाणी उद्घाटन झालं. या प्रसंगी सर्व पदाधिकारी या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहावयास दिसत आहेत. या ठिकाणी <clears throat> वंचित बहुजन आघाडीचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम न वंचितच्या नवीन शाखेच्या उद्घाटन प्रसंगी झालं. पाहूया पुणे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम.
बैल असू द्या, बाकी नंतर फोटो काढता येतील. हा, खोला खोला, काढा दोरी, काढा दोरा बी काढा आणि काढा. दोरा काढा, ते वडा खाली. दोरा काढा, दोरा काढा सगळं.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, ॲडव्होकेट बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र आणि सातारा जिल्ह्यामधील शिखर शिंगणापूर या ठिकाणी या शाखेचं उद्घाटन झालं. या प्रसंगी सातारा जिल्हा अध्यक्ष श्री रामदास कांबळे सर, सातारा महिला आघाडी उपाध्यक्षा चित्राताई गायकवाड मॅडम, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष गायकवाड सर, जिल्हा उपाध्यक्ष बजरंग वाघमारे सर, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख मोरे साहेब, खंडाळा तालुका अध्यक्ष बापूसाहेब खुंटे, फलटण शहर अध्यक्ष उमेश कांबळे या सातारा कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थिती दर्शवली आणि बहुजन आघाडी शिखर शिंगणापूर शाखेच्या उद्घा उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहून कार्यक्रम सुंदर पद्धतीने संपन्न झाला. यावेळी शिंगणापूर गावातील सर्व पदाधिकारी, सोपान भोसले, गणपत भोसले, उमेश रमेश भोसले, देवेंद्र भोसले, देवानंद भोसले, पंकज भोसले, निखिल बनसोडे, राहुल शिलवंत, अनुप भोसले, खंडू लोखंडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या शाखेचं आणि सातारा जिल्ह्याच्या कार्यकारिणी या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित. शाखेचं उद्घाटन वरील प्र सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते झालं आणि या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना गुलाब फूल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. अशा पद्धतीनं आज शिंगणापूर वंचित बहुजन आघाडी संघटनेचं या ठिकाणी शाखेचं उद्घाटन झालं. या प्रसंगी सर्व मान्यवर आणि शिंगणापूर सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वच्या सर्व निवडणुका हे आपल्याला स्वबळावर लढायचे आहेत. आपल्यावर कोण युती करल न करल त्याच्या अजिबात वाट बघू नका. कायमस्वरूपी प्रस्थापित पक्षाच्या त्या वृक्षाच्या आड किंवा त्या झाडाखाली त्या सावलीला बसायची अजिबात गरज नाही. मित्रांनो, आपण पाहतो की आरक्षण असतं एस सीचं, आरक्षण असतं ओबीसीचं. आपल्याला आरक्षण जर एस सीचं असेल तर त्या ठिकाणी कुठला उमेदवार उभा करायचा हे आपण कधी ठरवतो का? मला सांगा स्पष्टपणे, ठरवतो का आपण कधी? आरक्षण एस सी दिलंय आमच्या घटनेमुळं, परंतु आपल्यातला एस सी प्रतिनिधी निवडतो कोण? ही प्रस्थापित मंडळी. म्हणजे आजही प्रस्थापित मंडळी आपला उमेदवार निवडतात. मग आपण काय म्हणायचं? आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. आजही प्रस्थापित मंडळी आपला उमेदवार निवडतात. तो उमेदवार जो निवडतात त्याची बरोबरी बरोबर गाढवासारखी असते. तो उमेदवार हा त्यांच्या ताटाखालचं मांजर म्हणून कायमस्वरूपी काम करतो. तो समाजासाठी काय करणार आहे? तो समाजाच्या आशा अपेक्षा पूर्ण करणार आहे का? ज्या प्रतिनिधीला आपण निवडून देतो तो आपल्या समाजाचा झाला पाहिजे, त्याचा मेंदू डोक्यात असला पाहिजे आणि त्यांनी या वंचित बहुजन घटकांना एकत्रित घेऊन भविष्यामध्ये काम केलं पाहिजे. मला मान्य आहे, माण तालुका हा आर्थिकदृष्ट्या या ठिकाणी या तालुक्यामध्ये रोजगाराची संधी नाहीत.